आज आम्ही तुम्हाला एका अशा मराठमोळ्या अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी वयाच्या 43व्या वर्षी दोन मुलांची आई आहे, पण तेही लग्नाशिवाय. या अभिनेत्रीचे लग्न झालेले नाही आणि या अभिनेत्रीनं या मुलांना दत्तकही घेतलेलं नाही. मग ही तिची मुलं कशी काय, असा प्रश्न चाहत्यांना पडलाय. खास गोष्ट म्हणजे ही अभिनेत्री एका मराठमोळ्या लोकप्रिय अभिनेत्याला डेट करत असल्याची चर्चा सोशल मीडियावर आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे anusha dandekar. अनुषाला आपण जुनं फर्निचर, बाप माणूस सारख्या चित्रपटांमधून पाहिलं आहे. अनुषा फक्त मराठी सिनेसृष्टीतच नाही तर हिंदी मालिका विश्वातही लोकप्रिय आहे. तिनं अनेक रियालिटी शो केले आहेत. ती ही पोरगी साजूक तुपातली फेम शिवानी दांडेकरची सख्खी बहीण आहे. अनुषा 43 वर्षाची आहे, पण ती सिंगल आहे. पण ती दोन मुलांची आई आहे. यावर अखेर तिनं चुप्पी सोडली आहे. अनुषाचे दोन मुलांसोबतचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. ती या मुलांबरोबर कायम दिसते. ही तिच्या बहिणीची मुलं नाहीत ना तिनं या मुलांना दत्तक घेतलं आहे ना ही मुलं तिची स्वतःची आहेत. ती या मुलांची गॉड मदर आहे. म्हणजेच या दोन्ही मुलांची सर्व जबाबदारी तिच्यावर आहे. त्यांना कधीही वाईट काळात आर्थिक अडचणी किंवा कुठल्याही अडचणींना सामोरं जावं लागलं तर आई म्हणून अनुषा या मुलांसोबत कायम असेल. ही मुलं तिच्या मैत्रिणीची आहेत. अनुषा सध्या लोकप्रिय मराठी अभिनेता भूषण प्रधानला डेट करत असल्याची चर्चा आहे. या दोघांनी जुनं फर्निचर या चित्रपटात एकत्र काम केलं होतं. त्यानंतर हे दोघे कायम अनेक ठिकाणी एकत्र दिसलेत. अगदी सणवाराला देखील या दोघांना एकत्र पाहिलं गेलंय. त्यामुळे या दोघांमध्ये काहीतरी शिस्त आहे अशी चर्चा आहे. भूषण प्रधान ही सिंगल आहे. भूषणला आपण कॉफी आणि बरंच काही, घरत गणपतीसारख्या चित्रपटांसाठी ओळखतो. तर मग अनुषा आणि भूषणचा जुनं फर्निचर हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का? या चित्रपटात महेश मांजरेकरांनी भूषणच्या वडिलांची भूमिका साकारली होती. म्हातारपणात एका वडिलांना किती त्रास दिला जातो आणि त्यानंतर ते खंबीरपणे कसे उभे राहतात हे या चित्रपटामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. हा चित्रपट तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.